नमस्कार मित्रांनो, आता वाजलेले आहेत सकाळचे सहा आणि सहा वाजता म्हणलं एक आपला ब्लॉगिंग व्हिडिओ झाला पाहिजे. तर सर्वप्रथम आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीनिमित्त माझ्या फॅमिलीकडून तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर असा आहे आपला गहू, बघू शकता बघा, ज्याच्यात तुम्ही चपात्या खाता ना तेच पीक आहे हे भावांनो. आणि <clears throat> आता सहा वाजलेत फक्त सकाळचे. तर चला म्हणलं एक आज व्हिडिओ गव्हाचा आपल्या आणि ज्वारीचा झाला पाहिजे, कारण की आज ज्वारी पण काढायची होती, पण सणामुळं आपण उद्या काढायचं ठरवलेलं आहे. तर बघा मित्रांनो, बघू शकता ज्याच्यात तुम्ही चपात्या खाता ना मॉलमधून मॉलमधून ते पीठ घेऊन ते सोने व हे बघू शकता. असा आपला एक दोन बॅग गहू आहे. आणि मित्रांनो तुम्हाला आता मी आपली ज्वारी दाखवतो. ज्वारी आपल्याला आजच काढायची होती, पण आज सण असल्यामुळं आपण तिला उद्याच्याला काढून घेऊ. तर तुम्ही हे बघू शकता, ज्वारी आपली पूर्ण पूर्णपणे काढाय आलेली आहे. जर कुणाची ज्वारी काढाय आली असेल तर एक कमेंट होऊन जाऊ द्या भावांनो, कारण की आता हे पूर्ण पूर्ण काढायचा टाइम आलेला आहे ज्वारीचा. तर मित्रांनो तुम्ही म्हणताल एवढ्या लवकर ज्वारी कशी आली? आपण सोयाबीन काढल्या काढल्या एक दिवस बी न वाया जाऊ देता पहिलं जे काम केलेलं आहे ते पहिलं ज्वारी पेरण्याचं काम केलेलं आहे मित्रांनो. कणसाला सुद्धा एक नंबर पडलेलं आहे. आणि ही आपली जी ज्वारी आहे ही दगडी ज्वारी भावांनो, कारण की दगडी ज्वारी खाण्यासाठी खूप छान छान असते. हे बघू शकता, झाला आपल्याला उद्याच्याला ह्याला काढून घ्यायचं काम करायचंय. गहू बघितला, ज्वारी बघितली, आता हरभरे हरभरे थोडं लांब. गहू दाखवला, ज्वारी दाखवली, आता हरभरा कशाला ठेवायचं या? एक शेतकऱ्याचं हरभरा बघा.
आणि तुम्हाला आता आपला भुईमुग दाखवतो कसा आहे ते. तर मित्रांनो, हे आहे आपला भुईमुग. स्प्रिंकलर चालू आहेत मध्ये. थोडा उशीर झाला पेरायला, म्हणजे थोडं लेट केली ती पेरणी. कापूस कापूस काढून केल्यानंतरच आहे. हे आपला भुईमुग आणि ह्या साईडला आहे पूर्ण बघू शकता हरभरा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हाला सलाम आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, गुड बाय.